यानंतरची बातमी आहे लाडकी बहिणी संदर्भामधली. लाडकी बहीण योजनेबाबत आता एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारी कर्मचारी महिलांचा लाभ अखेर बंद झालाय. 2289 महिला कर्मचाऱ्यांनी आता याचा लाभ घेतला होता, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी लेखी उत्तर देत केलेली आहे. आता सरकारी कर्मचारी महिलांना आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, असं सुद्धा आता बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भामधली ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. सरकारी कर्मचारी महिलांना अखेर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. सरकारकडून आता या संदर्भामधली घोषणा सुद्धा आता करण्यात आलेली आहे. महिला बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो 2289 महिला कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता, असं लेखी उत्तर मंत्री आदिती तटकरे यांनी सादर केलं. मात्र आता सरकारी कर्मचारी महिलांना अखेर आता याचा लाभ घेता येणार नाहीये. लाडकी बहीण योजनेचा आता अखेर सरकारी कर्मचारी महिलांना या लाभाला आता मुकावं लागणार आहे. 2289 महिला कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, असं लेखी उत्तर मंत्री आदिती तटकरे यांनी सादर केलं आहे. सरकारी कर्मचारी महिलांचा अखेर आता लाभ बंद झालेला आहे.